कोपर्डी घटनेच्या निषेधार्थ व त्या आरोपींना फाशीची शिक्षा तात्काळ देण्यात यावी या व अन्य मागण्यांसाठी आज हिंगोलीतही विराट मराठा क्रांतिमुख मोर्चा काढण्यात आला. उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, जळगाव, परभणीनंतर आज हिंगोलीत हा मोर्चा काढण्यात आला. शहरातील जिल्हा परिषद मैदानापासून हा मोर्चा जिल्हा अधिकारी कार्यालयावर काढण्यात आला. अतिशय शिस्तीने या मोर्चात मराठा समाजातील लहान मुलांपासून महिला, विद्यार्थिनी, वयोवृद्ध नागरिक सहभागी झाले होते. मोर्चा एवढा विराट होता की मोर्चेकऱ्यांची संख्या आकड्यात मोजता येणारी नसल्याचे अनेकांनी सांगितले. आज हिंगोलीत तर उद्या नांदेडमध्ये कोपर्डी घटनेच्या निषेधार्थ अशाच प्रकारचा मोर्चा काढण्यात येईल.